भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आणि महाराष्ट्राच्या पर्यावरण तथा पशुसंवर्धन मंत्रिपदावरती असलेल्या pankaja munde यांच्या स्वीय सहाय्यक म्हणजेच PA Anant Garje यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांनी वरळीत गळफास घेऊन आयुष्य संपवले. मात्र ही घटना आत्महत्या नसून हत्या असल्याचा थेट आरोप गौरी यांच्या कुटुंबियांनी केलेला आहे. लग्नाला अवघे 10 महिने झालेले असतानाच घडलेल्या या धक्कादायक विदारक घटनेनं राजकीय आणि सामाजिक वर्तुळात खळबळ उडालेली आहे. वरळी पोलिसांनी अपमृत्यूची नोंद केली असली तरी देखील कुटुंबीय आरोपींवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी करत आहेत. जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी कठोर भूमिकाच कुटुंबियांनी घेतलेली आहे. डॉक्टर गौरी पालवे यांचा anant garje यांच्याशी 7 फेब्रुवारी 2025 रोजी विवाह झाला होता. या लग्नाला स्वतः pankaja munde आणि त्यांची बहीण प्रीतम मुंडे, माजी खासदार आहेत, त्या उपस्थित होत्या. मोठ्या थाटात पार पडलेल्या या लग्नानंतर दाम्पत्याने वरळीतील BDD येथील घरात प्रवेश केला. मात्र लग्नाच्या अवघ्या काही महिन्यांतच दोघांमध्ये वाद सुरू झाले. कुटुंबियांच्या माहितीनुसार सप्टेंबर महिन्यात घर शिफ्ट करताना डॉक्टर गौरी यांना एक कागदपत्र सापडलं, ज्यात anant garje यांचे नाव इंगळे या महिलेच्या पती म्हणून नोंदवले गेलेले होते. ही बाब उघड झाल्यावर गौरी यांनी त्यांच्या कुटुंबियांना म्हणजेच वडिलांना ही माहिती सांगितली. त्यानंतर anant garje यांनी गौरींना वारंवार धमक्या दिल्या की तुझे आई वडील जर मला जाब विचारायला आले तर मी चिठ्ठी लिहून आत्महत्या करेन आणि त्यात तुझे नाव लिहीन. तसंच anant garje यांचे बाहेरच्या महिलेशी अनैतिक संबंध असल्याचा संशय डॉक्टर गौरी यांना होता. त्यांनी अनंत यांचे मोबाईलमधील चॅटिंग पाहिले आणि ते पुरावे वडिलांकडे पाठवले होते. या प्रकरणावरून सगळ्या दोघांमध्ये काहीसा तणाव निर्माण झाला, भांडणे होत असत. गौरी यांना मानसिक त्रास होत होता आणि त्यांना खूप टॉर्चर देखील केले जात असल्याचा दावा कुटुंबियांनी केलेला आहे. गौरी यांच्या मामाने म्हणजेच शिवदास गर्जे यांनी सांगितले की आमची मुलगी डॉक्टर होती, ती लढाऊ स्वभावाची होती, ती कधीच आत्महत्या करू शकत नाही. 2-3 महिन्यांपासून वाद सुरू होते. अनंतला अफेअरची माहिती झाली तरी तिने माफ केले, पण पुन्हा चॅटिंग सापडल्यावरती हा वाद टोकाला गेला. अनंत तिला खूप त्रास देत होता. घटनेच्या आधीचा कालावधी अधिक असा वेगळ्या पद्धतीने आहे असं देखील म्हटलं गेलं. शनिवारी म्हणजे 22 सप्टेंबर दुपारी 1 वाजल्यापासून अनंत आणि गौरी यांच्यात भांडण सुरू झाले. anant garje यांनी प्रथम गौरी यांच्या वडील अशोक पालवे यांना फोन करून सांगितलं, तुमची मुलगी आत्महत्या करते, तिला समजावून सांगा. वडिलांनी गौरीला फोन देण्याची विनंती केली, पण अनंत म्हणाले मी तिला दवाखान्यात घेऊन जातोय. मात्र लगेचच अनंत यांनी गौरी यांच्या आईला फोन करून कळवले की तुमच्या मुलीने आत्महत्या केलेली आहे आणि ती मृत देखील झाली. त्यानंतर कुटुंबीय मुंबईकडे निघाले. गौरी यांच्या आईने 50हून अधिक फोन केले, पण अनंत यांनी एकही फोन उचलला नाही असं म्हटलं गेलं. रात्री सायंकाळी 7 वाजता घटना घडली असल्याचं सांगितलं जात आहे. मृतदेह सापडल्यावरती कुटुंबियांनी तपासला तेव्हा गौरी यांच्या अंगावरती अनेक मारहाणीचे व्रण दिसले. ते व्रण आई वडिलांनी पाहिले. तसेच KM रुग्णालयातील दंतवैद्यक विभागातील सहकाऱ्यांनी म्हणजे डॉक्टर गौरी यांच्या सहकाऱ्यांनी देखील आधी पाहिले होते. गौरी यांचे दुसरे मामा म्हणजेच ऋषिकेश गर्जे यांनी म्हटलंय की ही आत्महत्या नसून ती एक हत्या आहे. एका कुटुंबाने मिळून आमच्या गौरीची हत्या केली. या प्रकरणाची सीबीआय मार्फत चौकशी व्हावी, इन कॅमेरा पोस्टमार्टम करावे आणि आम्हाला न्याय मिळावा. वरळी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह ताब्यात घेतला. तो शवविच्छेदनासाठी KM रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे. प्राथमिकदृष्ट्या कौटुंबिक वादातून आत्महत्या झाल्याची नोंद केलेली असली तरी देखील कुटुंबियांच्या तक्रारीनुसार anant garje, त्यांची बहीण शीतल गर्जे आणि दीर अजय गर्जे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कुटुंबीय वरळी पोलीस ठाण्यात बसून आहेत आणि चौकशी सुरू आहे. पोस्टमार्टम अहवाल आल्याच्या नंतरच सत्य काय बाहेर येईल असं पोलीस सांगत आहेत. मात्र anant garje यांनी आपल्यावरती झालेले जे काही आरोप आहेत ते फेटाळून लावले. या घटनेमुळे मंत्री pankaja munde यांनी बीडमधील सर्व कार्यक्रम रद्द केलेले आहेत. कुटुंबियांनी पंकजा मुंडेंचा या प्रकरणात कोणताही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं असलं तरी देखील anant garje यांनी किंवा त्यांच्या या सगळ्या वर्तनावरून प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे. एकूणच या सगळ्या माध्यमातून किंवा माहितीतून आपल्याला एकच समजतं की anant garje यांचे विवाहबाह्य पूर्वी काही संबंध होते का किंवा त्यांनी पत्नीला मारहाण केली का आणि ही सगळी आत्महत्या किंवा हत्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पोस्टमार्टम नंतरच आपल्या सगळ्या समोर येणार आहे. दरम्यानच्या कालावधीत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील तिथे भेट दिली, या सगळ्या प्रकरणाची माहिती घेतली आणि त्यांनी असं म्हटलंय की या प्रकरणामध्ये थेटपणे योग्य ती चौकशी होऊन योग्य त्या डॉक्टर गौरी यांना ते न्याय मिळावा आणि एकूणच या सगळ्या गोष्टींबद्दल किंवा या सगळ्या प्रकरणाबद्दल त्यांनी संशय व्यक्त केला आहे. एकूण या सगळ्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं तर कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूया पुढील व्हिडिओ.